माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की बापट साहेबांच्या कायम पाठीशी आहोत एवढं सांगतो. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तो जो बापट साहेबांवरती आरोप करण्यात आला आहे की ते पुतळा विटंबना, पुतळ्याच्या संदर्भात लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, परंतु तो पुतळा काढताना सर्व संघटना, सर्व समाज आणि पक्षातील पदाधिकारी देखील होते, परंतु बापट साहेबांवरती खोटा आरोप करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे ते आत्ता काम दिलेलं आहे ते किशोरभाऊ गालपाडे ते देखील मातंग समाजाचे आहेत आणि जे आरोप करतायत ते पण मातंग समाजाचे आहेत. त्यामुळे आपल्याच जातभाईवरती आपण असा आरोप करणं तो देखील चुकीचा आहे. त्यामुळे एकमेकांचे पाय न ओढता संगनमताने काम करा. लवकर आपल्या शाहू नगरीत, सातारा नगरीत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा लवकर कसा बसेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. आणि बापट साहेबांवरती केलेले आरोप हे सगळे खोटे आहेत. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की बापट साहेबांच्या विरोधात जर संघटनेने आंदोलन केले तर आम्ही बापट साहेबांच्या समर्थनार्थ आम्ही आमचे नेते जिल्हाध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत देखील आम्ही बापट साहेबांच्या बाजूने आंदोलन, समर्थनार्थ आंदोलन करू आणि आमचा बापट साहेबांचा कायम पाठिंबा राहील एवढंच सांगतो. बापट साहेब, आम्ही आपल्यासोबत आहोत. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.